तर उभ्या आयुष्यात रविकांत तुमच्या समोर उभा राहणार नाही, ही माझ्या आयुष्याची कमाई आहे. हे कमावलं. अनेक लोक पदं कमावतात, अनेक लोक पैसा कमावतात, अनेक लोक संपत्ती कमावतात. कोणी लाचारी करून कमावतं, कोणी दुसऱ्याच्या नावानं कमावतं, कोणी वरच्याच्या नावानं कमावतं, कोणी खालच्या. तुम्ही कोण कोणत्याही कर्मचाऱ्याला काय करा, सगळे कर्मचारी संपावर जातात की नाही जातात? सगळे जातात ना? अहो, सगळ्या लोकांच्या संघटना आहे, पोलीस पाटलाची संघटना आहे, हे सरपंच मंडळी वेगळ्या वेगळ्या पक्षात काम करतात, पण सरपंच संघटना, पोलीस पाटील संघटना, अंगणवाडीच्या आमच्या ताईंची संघटना आहे. अहो, मंत्रालयात ताबा घ्यायला मी गेलतो हजारो शेतकरी घेऊन. त्या दिवशी सरकारनं आम्हाला लिहून दिलं की आम्ही दोनशे वीस कोटी तुमच्या जिल्ह्यासाठी मंजूर केले. हे म्हणजे आता आम्ही केलं. हे म्हणतात आम्ही मोदी साहेबांच्या कानात सांगितलं एक रुपया विमा द्या. ही घाटाखालची प्रमुख मंडळी आहे. तुम्ही सांगितलं राजूभाऊ, इथं जर मोठी सभा घ्यायची असती तर एखादं मैदान कमी पडलं असतं. आणि मला विश्वास आहे, बावीस वर्ष जे चळवळीमध्ये काम केलं त्या कामाची आणि कष्टाची कदर करणारी माणसं या शेगाव या सगळ्या पांढऱ्या कपड्यातल्या दरोडेखोरांचा बंदोबस्त करण्यासाठी ही अठरा पगड जातीच्या मावळ्यांची फौज घेऊन तुमच्या उरावर नाचायला या लोकसभेत नाही ध्यानात ठेवा म्हणा, हा विसरू नका. आणि म्हणून इथं आमचे राजू पाटील शेळके या शेगावमध्ये चांगलं काम करतात, गजन गजानन भाऊ बिलेवार या लोकांच्या पाठीशी राहिलं पाहिजे तुम्ही. राजू भाऊंनी आपलं मनोगत व्यक्त केलं. इथे हिंगोलीत आमचे गजूभाऊ कावरखे आले. अनेक मंडळी या ठिकाणी या परिसरातून आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.